नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे डाळिंबा संदर्भातील काही माहिती. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील. आणि व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला मिळेल. तर मित्रांनो पहा, सध्या डाळिंबाची परिस्थिती जर पाहिली तर बाजारभाव खूप चांगल्या प्रकारचे आहेत. जवळपास आता सध्याच्या खरेद्या ज्या आहेत जागेवरती एकशे तीस, एकशे चाळीस, दीडशेपर्यंत जागेवरती खरेद्या आहेत मित्रांनो. आणि बाजारपेठेमध्ये जर पाहिलं तर अडीचशे तीनशेपर्यंत चांगल्या मालाला बाजारभाव आज सध्या मिळत आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही बाजाराची परिस्थिती आता सध्या मार्केटमध्ये आहे. तर खूप लोकांच्या कमेंट येतात दादा की गणपतीमध्ये डाळिंबाला काय बाजारभाव राहतील, कशा पद्धतीचा असेल. तर मित्रांनो गणपतीमध्ये डाळिंबाचे जे बाजारभाव आहेत हे अनेक गोष्टीवरती अवलंबून असणार आहे. त्या गोष्टीनुसारच त्या गणपती सीझनमध्ये डाळिंबाच्या बाजारामध्ये चढउतार होऊ शकतो. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत मित्रांनो? तर मित्रांनो जर गणपतीमध्ये यदा कदाचित जास्त पाऊस जर लागला आणि जास्त पाऊस जर लागला तर मित्रांनो डाळिंब खराब होण्याची खूप शक्यता असते, नासधूस जास्त होते, चांगल्या क्वालिटीचा माल खराब होतो, टिपका येतो, कुजवा येतो आणि माल खराब होतात. अशामुळे माल जर शॉर्टेज आला तर गणपती सीझनमध्ये मार्केट वाढू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो पाऊस जर जास्त कमी जर लागला तर जो बाहेर माल जातो तो माल बाहेर जाण्यावरती बंधन येऊ शकतात. कारण का तर मित्रांनो जो आपला माल आपण पावसामध्ये काढत असतो तो माल वल्ला असतो आणि वल्ला माल काढल्याच्या नंतर मित्रांनो त्याची जर आपण पॅकिंग तयार केली आणि तो जर पॅकिंगमध्ये भरायचा म्हटलं तर परदेशात तो माल चार पाच दिवस जायला लागतो आणि तो जो वल्ला माल आहे तो पॅकिंगमध्ये भरल्याच्या नंतर तो मित्रांनो पूर्णपणे खराब होतो आणि खराब झाल्यामुळे तो परदेशात जाणारा माल खराब होतो आणि मग त्याच्यामुळे सुद्धा आपल्या डाळिंब जे बाजारभाव आहेत याच्यावरती नक्कीच परिणाम होऊ शकतो. कारण पाऊस जर चालू असेल तर मित्रांनो ग्राहक जे आहे बाहेर जो माल जातो तो तिथं थांबणार आहे आणि ग्राहक वल्ला माल घेणार नाही, कारण त्याचा तिथं तोटा होत आहे. ही एक गोष्ट आहे मित्रांनो, जर पाऊस जास्त लागला तर ह्या दोन गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे बाजारभाव कमी सरस होऊ शकतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, गणपती सीझनमध्ये जर बाय चान्स पाऊस जर नाही लागला तर मित्रांनो मग मात्र शंभर टक्के बाजारभाव चांगलेच राहतील. कारण गणपतीच्या सीझनमध्ये फळांना खूप मागणी असते, डाळिंबांना खूप मागणी असते आणि मग त्याच्यामध्ये चांगल्या मालाला चांगला भाव मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपतीच्या बसायच्या अगोदर किंवा त्या कालावधीमध्ये जो खराब माल आहे त्या मालालासुद्धा मित्रांनो वॉन्टेड जास्त राहणार आहे, मागणी जास्त राहणार आहे. कारण का ते पण सांगतो मी. तर मित्रांनो काय होतं, गणपतीपुढे आपण पाच सहा सात आठ फळे ठेवतो, तर कुणी तिथं चांगल्या क्वालिटीचं फळ कधीच ठेवत नाही. तिथे दोन नंबरचाच माल ठेवत असतो, खराबच माल ठेवत असतो, डागीडुगीच ठेवत असतो, चांगले फळं कुणी ठेवत नाही. मग अशा वेळेससुद्धा खराब मालांना मित्रांनो गणपतीच्या सीझनमध्ये खूप मार्केट राहील, कारण देवापुढे ठेवण्यासाठी सात आठ सात फळं ठेवावी लागतात. तर अशा पद्धतीने त्यावेळेससुद्धा त्या मालाला भरपूर चांगला भाव राहू शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पाऊस जर यदा कदाचित जर नाही जास्त लागला तर मग मात्र मित्रांनो डाळिंबाला चांगलेच बाजारभाव राहतील, यात काही शंकाच नाही. त्यातून मित्रांनो ज्यांचा माल काढायला आलेला आहे त्यांना तो पावसामध्ये काढावाच लागेल. कारण काय होतं, पावसामध्ये काढायला आलेला जर माल जर नाही काढला तर मित्रांनो त्याच्यावरती आणखीन टेपके येतात, खराब होतो आणि मग तिथं शेतकऱ्याचे नुकसान होते. त्याच्यामुळे तो माल काढायला आलेला आहे तो काढावाच लागणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचा माल काढायला असेल त्यांनी काढला तरी चालेल. तर मित्रांनो हे आपण जाणून घेतलं तर ही सगळी बाजाराची जी उलाढाल आहे ही हवामानावरती खूप अवलंबून असते. हवामान जर थोडंफार कमी सरस जर झालं, समजा मित्रांनो पाऊस जास्त लागला, पाऊस जास्त लागल्यामुळे माल खराब होणार आणि माल खराब झाल्याच्या नंतर चांगला माल आहे तो मार्केटमध्ये मिळणार नाही. आणि मित्रांनो अशा वेळेससुद्धा बाजार तेजीच होऊ शकतो, बाजाराची जी हे आहे ग्रोथ आहे ती वाढू शकते, चांगला भाव मिळू शकतो. म्हणजे हवामानाच्या अंदाजावरती बाजाराचा खूप डिपेंड अवलंबून आहे. त्याच्यामुळे हवामान जर कसं राहील याच्यावरतीच गणपती सीझनमध्ये डाळिंबाच्या बाजारभावाचा अंदाज राहणार आहे, त्याच्यावरतीच बाजारभाव अंदाजित राहणार आहे. त्याच्यामुळे आता आपण नक्की सांगू शकत नाही की गणपतीमध्ये डाळिंबाला बाजारभाव कसे राहतील. तर मित्रांनो तसं पाहायला गेलं तर माल शॉर्टेज आहे, माल काय फार जास्त नाही, माल आहेत पण त्याच्यामध्ये खराब माल भरपूर असल्यामुळे जो खराब माल आहे तो खराब माल लवकर खराब होतो आणि जो चांगला माल आहे तो माल निश्चित मित्रांनो त्याला चांगला भाव भेटणार आहे. खराब मालाला भाव कमीच भेटणार आहे. चांगल्या मालाला मात्र चांगला भाव भेटेल, यात काही शंका नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हवामानाच्या याच्यावरती बरंचसं अवलंबून आहे. जर हवामान मित्रांनो पाऊस जर बाय चान्स जास्त जर नाही लागला तर मग मात्र डाळिंबाला चांगले बाजारभाव राहतील, चांगली तेजी राहील. कारण सणासुदीमध्ये डाळिंब ला खूप मागणी असते आणि खास करून गणपती जर म्हटलं तर फळांची प्रत्येक गणपतीमुळे पाच पाच फळं जरी म्हटलं तरी म्हणजे असं घरोघरी प्रत्येकाच्या गणपती बसत असतात. त्याच्यामुळे मागणी ही जास्तच राहणार आहे, त्याच्यामुळे बाजार कमी होणार नाही याची नक्कीच मित्रांनो आपण दक्षता घेऊ शकतो. कारण सणासुदीमध्ये खास करून गणपतीमध्ये डाळिंबाला जास्तच मागणी राहणार आहे, त्याच्यामुळे बाजार फारसे तर काय कमी होणार नाही. पण यदा कदाचित जर पावसाने थोडंफार हे जर केलं तर मग मात्र थोडं आड्याल पड्याल होऊ शकतं. त्याच्यामुळे आता सध्याचे बाजार खूप चांगले आहेत. चांगल्या क्वालिटीच्या मालाला आजही मित्रांनो अडीचशे तीनशे रुपये दर मिळत आहे मार्केटमध्ये. आणि जागेवरती जर शेतावरती जर पाहिलं तर एकशे तीस चाळीस शंभर अशा पद्धतीने जशी मालाची क्वालिटी असेल तशा पद्धतीचे मित्रांनो दर मिळत असतात आणि मिळत आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जो मला थोडा अंदाज आहे त्या अंदाजानुसार मी आपणाला ही माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये हवामानानुसार बराचसा बदल होऊ शकतो, त्याच्यामुळे ते ह्या बाजारभावाचा जो गणपतीमध्ये जो बाजारभाव डाळिंबाला राहणार आहे हा सर्व हवामानावरती अवलंबून असणार आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मित्रांनो मी ही माहिती आपणापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो असे भरपूर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर मित्रांनो Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास खूप छान सुंदर सुंदर माहिती अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाईल. तर असो मित्रांनो खूप काही सांगण्यासारखं आहे. आणि डाळिंब बाग जर आज जर पाहिलं तर हा शेतकऱ्याचा उल्हास आहे आणि शेतकऱ्याचं जीवन म्हटलं तर डाळिंब आहे. तर असो मित्रांनो माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.